बत ला सबस्क्राइब करा बेल ला क्लिक करा आणि बेल क्लिक मिरजेत विविध पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये मोठा पक्ष प्रवेश आमदार सुरेश खाडे यांच्या उपस्थितीत कार्यक्रम मिरज तालुक्यात आज भारतीय जनता पार्टीला मोठे राजकीय बळ मिळाले असून विविध पक्षातील वरिष्ठ पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला माजी पालकमंत्री व आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांच्या उपस्थितीत आयोजित कार्यक्रमात या कार्यक्रमाने अधिकृतपणे भाजपचा झेंडा हातात घेतला पक्षप्रवेश करणाऱ्यांचे पुष्पगुच्छ देऊन आमदार खाडे यांनी स्वागत केलं या पक्षप्रवेश सोहळ्यात नरवाड विकास सोसायटीचे चेअरमन महेश कांबळे ग्रामपंचायत सदस्य रुपाली महेश चव्हाण माजी चेअरमन राजेंद्र बन्ने माजी ग्रामपंचायत सदस्य राजाराम माळे यांच्यासह आर पी आय नरवाडचे अध्यक्ष राजेंद्र कांबळे राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मारुती नागरगोजे राजकुमार तकडे उदय माळे अण्णासो बन्ने शिवाजी गंगणे अशोक गरडे राम कांबळे व्यंकटेश कुर्णे प्रमोद कानडे सुधीर तकडे अर्जुन नागरगोजे महादेव जामदार आणि अजित हेगडे या महत्वाच्या कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला यावेळी बोलताना आमदार सुरेश खाडे यांनी भाजप सरकारच्या विकास कामांवर आढळ विश्वास ठेवून अनेक कार्यकर्ते पक्षात दाखल होत असल्याचं सांगितलं मिरज तालुका सांगली जिल्ह्यात सुरू असलेल्या विविध विकास प्रकल्पांना अधिक वेग देण्यासाठी या नव्या शक्तीमुळे भाजप अधिक सक्षम होणार असल्याचंही ते म्हणाले नवीन प्रवेशित कार्यकर्त्यांनी भाजपची विकास नीती आणि संघटनात्मक बळ यावर विश्वास व्यक्त करत आगामी काळात पक्ष मजबूतीसाठी सक्रियपणे काम करण्याची ग्वाही दिली या पक्षप्रवेशामुळे स्थानिक राजकारणात भाजपचा प्रभाव अधिक वाढणार असल्याचे निरीक्षकांचं मत आहे माने माझ्या तालुक्यामधील काही राष्ट्रवादी काही काँग्रेस काही इतर पक्ष संघटना यांचे पदाधिकारी काही नेते मंडळी त्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्यांचं आम्ही अभिनंदन केलं त्यांचं स्वागत केलं आम्ही त्यामध्ये जवळजवळ महेश कांबळे चेअरमन विकास सोसायटीचे आले सोसायटीचा पुरा ग्रुप आमच्याकडे आला सौ रुपाली महेश कांबळे ग्रामपंचायत सदस्या राजेंद्र बन्ने माजी चेअरमन विद्यमान संचालक आहेत ते राजाराम माळी माजी ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र कांबळे आर पी आय अध्यक्ष नरवार मारुती नागोरगुजी राष्ट्रपती तालुका उपाध्यक्ष मिरज जय जयकुमार तकडे उदय माळी अन्नासो लक्ष्मण बन्ने माजी चेअरमन विकास सोसायटी शिवाजी महादेव गंगणे अशोक मारुती गर्दे राम कांबळे व्यंकटेश कुर्णे प्रमोद कानडे सुधीर त तकडे अर्जुन नागरगोजी महादेव जमादार हेडगेसाहेब माजी उपसरपंच नरवाड आणि त्यांच्याबरोबर वर सगळंच कार्यकर्ते अशा शेकडो कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पार्टीपैकी प्रवेश केला निश्चित प्रवेशाचे बाकीचं आपण बघितलं की शिंगला चालू असते कोण कुठं पक्ष प्रवेश करतो कोण कुठं करतोय कोण करतो पण मला अभिमानात सांगू वाटतं आपल्याला कुठलेही पक्ष प्रक्षेक करत असतील ह्या पक्षातून त्या पक्षात जात असतील पण मानानं सांगू वाटतं की माझ्या भारतीय जनता पार्टी पक्षातून तालुक्यातून एकही कार्यकर्ता कुठल्या पक्षामध्ये गेलेला नाही आज त्यांच्या पक्षातलाच ओघ आमच्याकडे चालू झाला आणि आजपासून मी जाहीर केलं की आजपासून मी पक्षप्रवेशाचं दार उघडं केलेलं आहे आतापर्यंत पक्षप्रवेश मी घेतला नव्हता पण आजपासून वरिष्ठांच्या आदेशानुसार त्यांच्या संमतीनं आज आम्ही पक्षप्रवेश चालू केलेला आहे मी निश्चितच सगळ्यांना आवाहन करेन ज्यांना ज्यांना पक्षप्रवेशामध्ये आम्हाला पक्षप्रवेश करायचा आहे भारतीय जनता पार्टी काम करणे इच्छुक आहेत त्यांनी आमचे संपर्क साधावा त्या दृष्टिकोनातून पक्षप्रवेश घेतले जातील आणि निश्चितच ज्यांनी पक्षप्रवेश केला त्यांना मान सन्मान आणि आदरणानं त्यांची वागणूक आपण ठेवू जुन्या कार्यकर्त्यांनाही आम्ही सांगू की त्यांना मिसळून त्यांच्या त्यांचं म्हणणं ऐकून कुठंही एखादं गावातलं काय करत असेल त्या पद्धतीनं आपण ते करायचं आहे आणि त्यांना मान सन्मानही द्यायचा आहे आमचे नरवारचे मार्चराया सरपंच आहेत मोठे तगडे आहेत त्यांनी मध्यंतरी ग्रामपंचायत Uh, मुख्यमंत्री स सर, uh, सरपंच सभा त्यामध्ये त्यांची निवड झाली म्हणजे पुण्या रिझनमधून त्यांची निवड झाली आणि ते नरवाड गाव निरोध झालं त्यांनी स्प खूप चांगल्या पद्धतीने ते मांडणी केली मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली त्यांनी आवंड्यान होतं सगळं आणि त्यामुळं नरवाड हे गाव आता एक महाराष्ट्रातल्या एका चर्चेचा विषय आणि हेडलाईटवर गेलेला आहे त्यामुळं आम्हालाही अभिमान वाटतो की एवढ्या पुन्हा रिझनमध्ये एवढी गावं असताना देखील आमच्या नरवाळ गावाला प्राधान्य दिले गेलं त्याबद्दल मी मुख्यमंत्र्यांचंही आभार मानतो आणि निश्चितच जे कामं झालीत ती कामं झालीच पण उरलेली कामं त्यासाठी ही नवीन टीम घेऊन जुनी टीम घेऊन आम्ही सगळे तुटून उडू आणि कामं आम्ही गावातली कंप्लीट करू निश्चितच पंचायत समिती जिल्हा परिषदला हे गाव निश्चितच पुढं सगळ्यात जास्त मद्य के देऊन पुढं येईल अशी मी अपेक्षा करतो आणि परत एकदा सगळ्यांना शुभेच्छा देऊन थांबतो हिंद